हसतो तो आपला. हा, दोन घास खायचं नाही, आई फोन दे. मोबाईलसाठी जेवतो तू? पोटासाठी खायचं असतं, मोबाईलसाठी जेवायचं नसतं. मूर्ख, खरं बोलले की हसायचं अजून. मोबाईल जेवतो का तुमच्यासाठी? हा, तो त्याचा बघतो. रिचार्ज भरल्याशिवाय चा रिचार्ज रिचार्ज झाल्याशिवाय तो चालतच नाही. मग आपणही पोटात पडल्याशिवाय बघायचाच नाही फोन. हां, फोन बघायचाच नसतो. पाच मिनटं करमणूक म्हणून पाहायचं असतं. हम्म. खेळ आपल्या आपले चेंडू फळी खेळायचं. कृष्ण असंच करायचं का? कृष्ण असा होता का? कृष्ण चेंडू फळी खेळायचा, हां, गाई वासरं सांभाळायचा आणि तुम्ही मोबाईल सांभाळता. वा वा, मोबाईल सांभाळते. पोटासाठी खायचं असतं, मोबाईलसाठी खायचं नसतं. तोंडातलं बोट काढ, काढ तोंडातलं बोट. ही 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 हु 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 करू नको बायकांसारखं. हसत वाजून ही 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 हु हु हु. काय <laughs> खरं बोललं की हसतो बम्माश. पोटासाठी खायचा. चल तर बाय कर, बाय कर, चल. हसू नको, बाय कर, चल बाय. हाय. तर जागतिक दर्जाचा मोबाईल का जेवण? तर मित्रांनो, तुम्हीच ठरवा की जेवण जागतिक दर्जाचं आहे का मोबाईल जागतिक दर्जाचा आहे. आणि आज आमच्या इथं जागतिक दर्जाची अशी पुरणपोळी केली आहे, तर तुम्ही या मित्रांनो पुरणपोळी खायला. बाकी काहीच नाही, आजकालच्या मुलांना जागतिक दर्जाचा फोनपेक्षा मोबाईल मो जेवणपेक्षा मोबाईल हा जागतिक दर्जा झाला आहे त्यांच्यासाठी. तर आज माझ्या मुलाने ओरडा खाल्लेला आहे, त्याला दोन घास खायचे होते आणि मला म्हणतो आई फोन दे. बस, बाय. श्री स्वामी समर्थ. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.